वंदन करू. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो.
हे परमेश्वर मध्ये मध्ये.
स्वर्गीय संतोष भैया आणि सोमनाथ सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो. ऊन खूप झालंय, बोलले नाही. आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांना आता इथं काय उपस्थित राहतात त्याबद्दल धन्यवाद असंच म्हणावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आनंदराजजी आंबेडकर साहेब, केदार साहेब, तुमचं काय नाव आहे? मोहन देशमुख साहेब, दानवे साहेब, जलील साहेब, म्हणजे कोणाचं नाव विसरलं काही? अरे कोण कम पडत आहे कोणकडे येऊ वाढव काचा काचा तुला काय झालं? माझी तब्येत खराब आहे, मी जास्त बोलणार नाही, पण एकच सांगितलेलं आहे आणि आजही सांगतो, संतोष भैयाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कोणीही त्या कुटुंबाच्या पाठीमागून एक इंच सुद्धा हलणार नाही. ती परिस्थिती या राज्याला आपण आणून दिली. किती खंबीरपणानं आपण देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी याची परिस्थिती आपण त्यांना आणून दिली. दोन दोन आपण ठामपणानं त्यांच्या पाठीशी सगळं राज्य उभं आहे आणि सूर्यवंशी कुटुंबाच्या सुद्धा पाठीशी आपण ठामपणे उभा आहेत, हे सूर्यवंशी कुटुंबियांना सुद्धा माहिती. या ठिकाणाहून फक्त एक महत्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांना करतो आणि राज्यातल्याही सगळ्या जनतेलाही करतो आणि विशेष करून मराठ्यांनाही करतो. लॉंग मार्च सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी मुंबईला चालला. ज्या रस्त्यावरून तो लॉंग मार्च जाणार असणार आहे, गावागावातल्या प्रत्येक मराठ्यानं त्यांची नाश्त्याची, पाण्याची, जेवणाची व्यवस्था ताकदीनं करावी, ही या ठिकाणाहून मी जाहीरपणानं सगळ्या जनतेला सुद्धा सांगतो. आता आरोपी अटक झाले, एक जण राहिला, त्याचाही शोध लागलच. ही साखळी खूप मोठी आहे. या राज्यानं कधी अशी साखळी बघितली नसेल, असलं कधी नेटवर्क या राज्यानं कधी बघितलं नसेल, इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे. आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे मायबापाव.
आपल्या बापजाद्यांनी किंवा आपण असं नेटवर्क कधी बघितलं नसेल आणि 70-75 वर्षातल्या कुठल्या सरकारनं सुद्धा असं नेटवर्क आत्तापर्यंत बघितलं नसेल, इतकं स्ट्रॉंग नेटवर्क आहे. ही साधी सोपी गोष्ट समजू नका. आपल्या संतोष भैयाचा बळी यांनी घेतला, पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे, याला खूप दिवस लागणार आहे सगळं सापडायला. वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत, खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीमा, खून करणाऱ्या वेगळ्या, यांना घेऊन पळणाऱ्या वेगळ्या, पैसा पुरवणारी वेगळी टीम, यांना झोपायला घर देणारी वेगळी टीम, यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम, डाके टाकणारी वेगळी टीम, तसे गुन्हे आहेत त्यांच्यावर. छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम. म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर, म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहेत, बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहेत, ते सुद्धा गुन्हे त्यांच्यावरती आहेत. चोऱ्या करणाऱ्या वेगळ्या टीमा, 307 करणाऱ्या वेगळ्या टीमा आणि यांना सांभाळणारा एक जण. ह्या भयंकर टीम आहेत. ज्यांनी खंडणी मागायला पाठवलं तो सगळ्यात मोठा गुन्हेगार. ज्यानं खून करायला लोक पाठवलेत, पाठवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार. खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, तो अगोदर जेलमध्ये गेला पाहिजे. आणि हा समाज शांत एवढ्यासाठी आहे की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, याच्यातला एकही सुटणार नाही, म्हणून लोक शांत आहेत. जर का रे बाबा मुख्यमंत्री साहेब यातला एक बी सुटला, सामना मात्र आमच्या संग हे तुम्ही कधीच विसरायचा नाही. आमच्यावरती विश्वास ठेवणार हे सुद्धा संस्कार आहे. आणि एकदा विश्वासघात झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही आणतो. हे सरकारनं पाठीमागं सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं, खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये. आणि या दोन्ही टीमला, खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी? यांचे फोन त्या 8-10 दिवसात किती वेळेस झाले?
यांनी एकमेकाला कुठली साथ दिली हे चार्जशीट मध्ये येणं गरजेचं आहे. नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, परंतु तो तपासात आलाच नाही, तरी फसवणूक आहे. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी 100-150 लोकांची साखळी धरली जाणार नाही, त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडलं म्हणून समजायचं, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं. कारण ही लहान घटना नाही, ही खूप मोठी घटना आहे. त्यामुळं या कुटुंबाला 100% न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाहीये. फक्त जागरूक राहा. या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो, गाफील राहायचं थोडं आता बंद करा. सावध पावित्र्य घ्यायचं शिका. समोरचा गोड बोलून डाव टाकतोय, डाव ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय, त्याचं षडयंत्र आपण कसं तोडायचं, याबाबत आपण हमेशा सतर्क असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे. यांना कोणची चाल खेळू द्यायची नाही. यांनी टाकलेली चाल तोडायचं काम आपण करायचंय. शेवटी एक लक्षात ठेवा, आपला न्याय आपल्याला घ्यावा लागतो. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण ज्यावेळेस अस्मितेवर घाला येतो, ज्यावेळेस हे कुटुंब उन्हात पडतं, ज्यावेळेस एक लेक टाहो फोडती, एक भाऊ न्यायासाठी वन वन न्याय मागत हिंडतो, त्यावेळेस त्यांच्या पाठीशी उभा राहणं समाजानं मायबाप म्हणून गरजेचं असतं. अशी वेळ कोणावरती येऊ नये.